त्यांची चर्चा चोहोबाजूला इतकी वाढू लागली, इतकी वाढू लागली की पुण्याच्या राघोबादादांच्या पत्नी आनंदीबाई त्यांना क्षणभर हेवा वाटायला लागला. ह्या कोण आहेत, त्यांची एवढी चर्चा का? माझ्यापेक्षा देखणे आहेत का? माझ्यापेक्षा सुंदर आहेत का? काय आहे त्यांच्याकडं म्हणून सगळ्या देशभर त्यांची चर्चा चालू आहे. या आनंदीबाईंनी त्यांच्या एका दासीला पुण्यश्लोक अहिल्यादेवींकडे पाठवलं, जा बघून तरी ते कशा आहेत त्या, माझ्यापेक्षा सुंदर देखण्या कशा आहेत, का त्यांची चर्चा आहे? ती दासी अहिल्यादेवींकडे गेली. अहिल्यादेवींचं सगळं तिनं निरीक्षण केलं. ती परत आली आणि आनंदीबाईंनी उत्सुकतेने विचारलं, काय ग, काय कशा आहेत अहिल्यादेवी, देखण्या आहेत का, खूप सुंदर आहेत का? तशी ती दासी म्हणाली, तशा त्या दिसायला बऱ्या आहेत, पण रंगानं काळ्या सावळ्याच आहेत. मग त्यांची एवढी चर्चा काय? तशी ती दासी म्हणाली, आपण मला अभय देत असला तर सांगते. आनंदीबाईंनी अभय दिलं, ठीक आहे, सांग. आणि ती दासी म्हणाली, त्या अत्यंत साधी सुती साडी घालतात, त्यांच्या हाती फक्त शिवलिंग असतं, त्या भगवान शिवशंकराच्या निस्सीम भक्त आहेत. पण बाईसाहेब, ज्यावेळी मी पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या समोर गेले, त्यांच्या व्यक्तित्वाचं ते तेज जे होतं ते तेज मी बघितलं आणि मला वाटलं की जावं, पटकन जावं आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवींचे पाय धरावेत. काय त्यांच्यात आहे मला कळेना. किती तेज, किती वात्सल्य, किती प्रेम, किती माया, साक्षात देवीचंच रूप. खरं सांगू, या जगामध्ये देवाचं आणि देवीचं रूप कधीही कुणी कुणालाच मांडलं नाही. अपवाद आहेत फक्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी. सृष्टीने त्यांना देवी म्हणून, देवी म्हणून इतकं प्रचंड कार्य केलं त्यांनी, इतकं प्रचंड कार्य. रयत त्यांच्यावर विलक्षण प्रेम करत होती, विलक्षण श्रद्धावंत होती. किती कार्य, किती अफाट कार्य. खर तर संकटांचा एकोमाग एक तडाखा बसत असताना त्यातून स्वतःला सावरावं आणि अनेकांचे आयुष्य घडवावी असं व्यक्तित्व विलक्षण आहे, अत्यंत विलक्षण. आमच्या पिढीनं आदर्श तो घ्यायला हवा. आज जयंती पुण्यतिथी आनंदीबाईंची होत नाही, आज जयंती पुण्यतिथी पुण्यश्लोक अहिल्यादेवी.